लोक कसा आडवा बोलतो.
कसा बोलतो रे तू?
हा.
अरे मत मागताना आपण लोकांच्या दारात गेलो, हात जोडले, पाया पडलो, मताची भीक मागितली
अरे कोण पाया पडलं? कुणी हात जोडली?
आपण.
आपण म्हणजे तुम्ही जोडली हात, मी नाही जोडली.
अरे पण तू आमच्या मागे होता की नाही?
मी तुमच्या माग होतो, माझा हात वरचा, मी आलो निवडून.
आमच्यामुळं तू निवडून आला.
माझ्या म्हणून तुम्ही अधिकारात.
पण कुणामुळे कुणामुळे गावानं आपल्याला निवडून दिलेलं आहे.
हा बर.
गावानं गावाचं कर्तव्य पार पाडलेलं आहे.
हा,
आता आपलं कर्तव्य कोणतं आहे?
5 वर्ष खात राहायचं.
आणि गावची सुधारणा कोणी केली?
झाले की गेले गावाला.
आणि आपण कशाला झक मारा निवडून आलोय?
हा हा बर
अरे असं नाही, गावची सुधारणा झाली पाहिजे, गावाला एखादा पुरस्कार मिळाला पाहिजे.
बर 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 बर.
हा हे सरपंच आहे, मी उपसरपंच, तू ग्रामपंचायत मेंबर. आता आम्ही बाहेरची मोठी कामं करतो.
हा,
जलस्वराज्य, निर्मल ग्राम, हागणदारी मुक्त, तंटा मुक्त पुरस्कार मिळवणार, गावचा नंबर काढणार.
चांगलं काम आहे. बस बस.
तू गावाची किरकोळ कामं कर.
काय रे?
रस्त्याला खड्डे पडलेले त्यामध्ये मुरुम टाकून घे, खांबावर दिवे नाही दिवे बसवून घे, नळाला पाणी येत नाही वाल बदली करून घे.
बर. हा, हे काम मी करायचे.
ही ग्रामपंचायतची कामं आहेत.
हे काम राहू द्या बाजूला, पहिले माझे काम करा.
आता तुझी कसली कामं आहेत?
माझा नाही लाईट बी भरा.
लाईट बिल, हा?
ए,
हा,
तुझं खाजगी लाईट बिल कुणी गावानं भरायचं?
कोणी भरायचं?
काय संबंध?
आता निवडून आलो आपली ग्रामपंचायतच्या.
अरे निवडून आला म्हणजे तुझा खर्च कुणी गावानं करायचा?
कोणी करायचा?
उद्या तू गावाजवळ तेला मिठाला पैसे मागशील.
द्यावं लागते.
ते, हा?
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
हो सरपंच जरा सांगा.
अरे तसं नाही चालत बाळा. मला सांग, मीटर कुणाच्या नावावर आहे?
माझ्या मी तुम्ही
लाईट कोण वापरतं? मग ती बिल कुणी भरलं पाहिजे? तुझा बिल भरायचो काय गावाचा बाप आहेस काय? का आमचा बाप आहेस?
गावाचा बाप.
हा?
अरे भांडू नका,
अरे तो काय बोलतोय?
भांडू नका,
अरे तो बाप काढते बोलता बोलता.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. मारामारी करू नको, शब्द गेला चुकून.
काय का
भांडण नकोय. आपलं गाव भांडणामुळं बदनाम झालेलं आहे.
हे माहिती आहे ना?
हो, आपलं गाव तंटामुक्त झालं पाहिजे.
होतच नाही बोल.
करतो का ठोकाठोकी?
मग बाप करते
हा?
तुला समजत कसं नाही?
काय?
अरे किती झालं तरी आज तो गावचा सरपंच आहे.
कोण आहे मी? सरपंच आहे मी, सरपंच मी.
कोण तू सरपंच आहे?
हा.
ये इकडे आणि माझ्या उड
त्याला मी समजून सांगा होता ना, अवतार समजून सांगा.
मी सांगतो समजावून, तुम्ही शांत व्हा.
मी शांत आहे म्हणलं गप्प आहे.
नुसतं तोंडात अवसान. इकडे या जरा, राजकारण पॉलिटिकल पणा शिका.
काय राजकारण करतात?
आपली ग्रामपंचायत 9 मेंबरची, आपण 4 निवडून आलो, विरोधी पार्टी 4 निवडून आले, हा अपक्ष निवडून आला, याला आपल्या बाजूला घेतला म्हणून आपण अधिकारावर आलो.
बरोबर. हा, बरोबर.
हा जर आपल्या फुटला राजीनामा द्यावा लागेल.
मग आता काय करायचं?
असेल 500 लाईट बिल भरून टाकू, कशाला आडवं चालताय?
काय करू, जाऊ द्या.
ए किती लाईट बिल आहे तुझं?
करा 3000 रुपये.
3000.
हा 3000, हा 3000 का?
3000.
अरे किती दिवसाचं आहे?
हे मीटर घेतल्यापासून भरलंच नाही. आता बाबा तुम्ही
या लिस्टला 3000 लाईट बिल.
3000 नाही.
आता बाकी काय अजून?
घरपट्टी पाणीपट्टी मग आहे 2000 आहे.
थकलेलंच आहे. किती त्या लिस्टला घ्या. आता बाकी काय अजून?
सोसायटी काढली आहे.
सापाच्या सोसायटी काढली म्हणजे यानं शेतात काही ना काहीतरी पीक घेतलं असणार.
कसं आहे? बरोबर.
कांदे, बटाटे, टोमॅटो, पैशाचं पीक असलं, कब्जा करून वसुली करून जातोय कुठं?
हा. चालते.
काय किती सोसायटी काढले?
आहे 40,000.
मोठा पीक.
मोठं पीक.
काय एवढी सोसायटी काढली, शेतामध्ये कुठलं तरी पीक घेतलं असेल ना?
हा. घेताय ना.
कोणतं पीक घेतलंच रे?
काँग्रेस.
अरे सोसायटी काढली ना तू, आणि मग शेतात काँग्रेस पिटवून दे.
हा मग चला उपटायला. का अरे खाल्ले गरिबी मेंबर आहे ग्रामपंचायतमध्ये का
पैसे कुठे गेले? म्हणजे मध्यंतरी अंडी मटण दारूच्या पार्ट्या त्या लिस्टला बघा किती झाले.
हो त्या करले.
40 आणि 5 45,000 झाले.
हा.
अजून काय दुकानची उधारी वगैरे नाही ना?
नाही आता काय नाही.
बरं झालं.
ए थांबे, बरी आठवण करून दिली.
काय काय काय
कुठली दुकान?
ती दुकानची होते भरा.
कशाला बॉम्ब मारला? त्याच्या ध्यानात नव्हतं ते आणून दिलं, हाताने बी बुवा उठवून घेतला. किती उदारे त्यानं 50,000चा आकडा पुरा केला.
आहे पाच आहे.
झक मारा भरा.
त्याच्यापेक्षा मी या सरपंच पदाचा राजीनामा देतो, नाही तर तुझं बिल भरता भरता मला माझ्या घराला पत्र ऐकावं लागेल.
हा
असू द्या, असू द्या, करू आपण आयडिया.
काय करता आयडिया?
हे 50,000 आम्ही भरतो, पण तू जरा विरोधी पार्टीमध्ये बसणं उठणं बंद कर.
बर. ते गावातली माणसं ते तोंड एकामागे बघायला लागतात रोजची.
अरे पण आम्हाला संशय येतोय, तू जर त्या विरोधी पार्टीला मिळाला आम्ही अल्पमतातून राजीनामा द्यावा लागेल.
काय मग तुम्ही घाबरताय रे?
काय?
नाहीतर काय?
अरे झाले तर लोकांची मिटिंग कधीच.
मीटिंग झाली, काय विषय झाला?
हा मला घेतलं मीटिंग मध्ये बोलवून.
बर,
बोलो.
मला म्हणले तू आमच्या बाजूला ये, तुला असल्या अंगानं तसं 50,000.
ये हा विषय झाला.
मग
बघा बघा कशी कारस्थानं चालले.
मी ध्यान ठेवतो.
तुम्ही झोपा कारण पत्त्या कुठे बसा नुसते, लक्ष नाही गावावर. तू नाही म्हणून सांगितलंस ना?
मी होय म्हणलो या.
होय.
ए!
का आणि मला तिकडून मित्र 50
अरे तू होय कशाला म्हणला?
आणि हे 50,000.
आणि हे 50,000
आणि ते 50 हे 50, 1 लाख जरी एकट्याला ग बस.
नाही नाही, तू काय दोन्ही बाजूनच चढतो काय?
तुम्हाला राजकारण कळतं राजकारण
अरे गाढवा, अशाने गावात भांडण होतील.
हे होऊ दे.
अरे मारा मारा होऊन डुबते फुटतील.
आणि तुमचं काय बिघडले?
अरे गाव पोलीस स्टेशनला जाईल.
अरे जाऊन दे की मग.
अरे गावाचं नाव पेपर मध्ये येईल.
अरे गावाचं नाव पेपर मध्ये येण्याकरता एवढा प्रयत्न करतोय मी.
अरे असा कार्यकर्ता गावाला पाहिजे.
मग
पुढच्या पंचवार्षिकला तुला सरपंचच बनवतो.
बनवा की बघा तुम्हाला पाणी मिळतं का प्यायला.
हा कुठलं पाणी वाजतंय? पण हा विषय राहू दे.
हा
यात्रेचं नियोजन केलं पाहिजे. तमाशा आणायला आपण जायचं, परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या नाचणाऱ्या बायांच्या समोर आमचं वजन वाढलं पाहिजे.
हा हा काय करायचं
हा थोडस नाटक,
नाटक
म्हणजे
आम्ही दोघे जण साहेब.
साहेब.
मी मॅनेजर, मी भाऊसाहेब पडवेकर.
मॅनेजर, तू थांबशील का जाग्यावर? पळशील बाईच्या मागे. कशाला मॅनेजर रे? तू आमचा नोकर.
कोण काय
नाटक आहे.
काय झालं?
अरे बोलत लोक.
अरे तू सरपंच आहे.
सरपंच आहे मी.
त्यांना काय माहिती?
हा.
अरे तू बन रे नोकर. त्या बायांना काय माहिती तू कुठला झाटली गेस तू? गावातलं त्यांना माहित आहे का कोण कोण आहे ते? सांगतोय ते खरं.
हा.
आम्ही दोघे साहेब, तू आमचा नोकर. तिथं गेल्यानंतर तू नुसतं आमचा पुढं पुढं करायचं. म्हणजे या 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 साहेब, बसा बसा साहेब, उठा उठा साहेब,
उठा उठा साहेब.
झोपा झोपा साहेब.
झोपा झोपा झोपा
झोपा कशाला?
रात्र काय ना रात्र म्हणल्यावर.
हा, चालते.
चालेल चालेल, आलो.
या साहेब, बसा इथं.
नो, कुठेही बसवायचं नाही.
नाही, तिथं बसा, तिथं बसा.
पोश जागेवर पोश. नो,
साहेब बसा इथं.
ये.
ये तो कुठं बसावते बघायचं राहिले. येस, इथं म्हणतो.
तो कुठं म्हणतोय? ए, इथं वर.
अरे इथं म्हणलं कोचवर बघितला दांडका असतो लोखंडी, त्याला वर असते कोची, त्या कोचीच्या खाली असते बेरिंग,
कोच आम्ही पाहिलेला आहे. लोखंडी असं बरोबर. कोची असे बेरिंग, बेरिंग फिरण्यासाठी
बेरिंग.
त्या बेरिंगला असतो ग्रीस,
ग्रीस.
क्रिस.
बेरिंग म्हटलं की ग्रीस आलंच बावळट.
त्याच्यावर बसायचं, त्याच्यावर ग्रीस मग वर्ण हा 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 खालीवर खालीवर.
त्याच्या तुला माहित असलं तर बोलत जा. त्याच्यावर प्लायवूडचा पीस, वरून स्पंज, खालून स्प्रिंग, वरून बसलं की असं खालवर खालवर अशी मजा वाटते की नाही?
हा
कशामुळं?
कशामुळं?
त्या ग्रीसमुळं पचाक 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 पचाक.
अरे मूर्खा, स्प्रिंग आणि स्पंज मुळे.
हा साहेब थम्सअप घ्या.
No, we don't want Thums Up, we want only Coca Cola.
तुम्ही कोला खाण्यापेक्षा लांडगा खा.
अरे थंड पे.
Cold drink, coffee, rubber चहा.
No no no.
पण साहेब गब्बर गाढवाचा मूत
येस.
Yes, तो गाढवाचा मूत पासतो. येस बोंबल काहीतरी भारी बोल.
ए, मुख रे.
काय भारी आणू
साहेब, पायनॅपल ज्यूस घ्या.
ज्यूस बघायला मिळतं का?
पायनॅपल ज्यूस.
ते पायनॅपल मूत का पित नाही होय रे?
अरे वजन वाढलं पाहिजे, त्या बायांना वाटलं पाहिजे आम्ही म्हणजे गावातले मोठे लखपती,
हा
करोडपती.
अब्जपती.
ठीक पती रगात पिती.
काय महारोग झाला का साहेब?
साहेब साहेब तीन अक्षरे.
तीन अक्षरे.
द्या 300 रुपये.
कशाला?
साहेब म्हणा तिथे गेले
त्याला वाच मागतो.
अरे कमी कर.
कमी कर.
700 करा, 900, मग 1200 घ्यायचे वर.
अरे डबल झाले. अरे टिबल झाले.
हा, 1200 उलट वाढत चल. हे घे 100 रुपये.
हा
साहेब महाराज चुकायचं नाही. तू एकदा का आमचं वजन वाढवलं, 100-500 रुपये तुला परमिट रूम मध्ये खर्च करतो.
हा बघा.
काय कमी आम्हा दोघांना? आतापर्यंत आमच्या गावाचे व्यवहार तुला माहितीच आहे.
धर धर.
आतापर्यंत गावात आम्ही कुणाची दिले ते तुझे बुडवणार आहे. चल आमच्या बरोबर.